सो आज पाऊस पडला आहे खूप जास्त. सो आपण कांदा भजी बनवणार आहे. मस्त कांदा घेतला आहे, कापला उभा, दोन मिरच्या आणि कोथिंबीर आणि लसूण. असं चांगलं कुटून कुटून टाका. सर तुमच्या इकडे पाऊस पडलाय की नाही मला सांगा. ओके, सो हे थोडंसं डिफरन्स डिफरंट टाईप्सनी मी बनवायचा प्रयत्न करते. आपण कांदा भजीला फक्त बेसन पीठ वगैरे असं टाकतो ना, बेसन पीठ आणि लाल तिखट वगैरे, मीठ बस. तर मी ना हे थोडीशी ह्याची पेस्ट टाकून बघते की कशी टेस्ट लागते. तुम्ही पण तसं नक्की ट्राय करा. ओके, आणि मला कमेंटमध्ये सांगा. आपण ह्याची पेस्ट करून घेऊया मस्तपैकी. दोन मिनिटात आली. अशी मस्त ना रफ पेस्ट करून घेतले. खूप कांदे ना असे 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 मस्तपैकी असे असे करा आणि ते टाकून द्या ह्याच्यामध्ये. पीस व्हायला पाहिजे त्याचे. त्याच्यामध्ये नंतर ना ही पेस्ट टाका. ठीक आहे, हिरवी मिरची हाताला लागू शकते पण मला चमच्याने टाकायचं, चमच्याने टाकू शकता. मी हे असंच टाकते. हे लगेच धुवायचं नाही आपल्याला, ह्याच्यात पाणी ओतायचं ना थोडंसं, तो हे ठेवायचं. पण ह्याच्यातच हे करून घेतलं म्हणजे हे कसं पाणी आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये बेसन पीठ खूप नाही टाकायचं कारण ह्याला पाणी सुटतं आणि मग ते एकदम असे गट्टे गट्टे सारखे होतात. आपल्याला खेकडा खेकडा भजी हवे ना, त्याच्यासाठी. तर तुमच्या अंदाजाने जास्त घट्ट घट्ट असं आपला जास्त घट्ट घट्ट नाही करायचं. सो पहिले ह्याच्यातच मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं मी करते तसं करायचं. ओके, आणि तुम्हाला माझे रेसिपी किंवा ब्लॉग्स आवडतात की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मग मला पण बनवायला खूप मजा येते नवीन नवीन ना. तसं तर मला बनवायला आवडतंच, पण तुम्ही पण सांगितलात, प्रोत्साहन दिलात तर मग अजून छान छान बनवू शकते मी. ओके, सो नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर. सी हे असं मिक्स झालेलं आहे. सो थोडंसं मला वाटतंय बेसन कमी आहे, मी थोडंसं टाकते. म्हणजे पाण्याची गरज नाही लागली कारण मी मिक्स केलंय तर ते त्यातच पाणी सुटलंय थोडंसं.
आणि कुठलंच हे वाया नाही जाऊन द्यायचं, सगळं व्यवस्थित पुसून घ्यायचा हा ठेचा जो आपण केलाय तो. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये मग आता आपण त्याच्यामध्ये आपण हे मसाले टाकूया, म्हणजे नॉर्मल हळद, मीठ. मसाला जास्त नका टाकू कारण ना ऑलरेडी आपण मिरच्या टाकल्या. तुम्हाला मिरच्या नसतील टाकायच्या तर तुम्ही हे आपला लाल मसाला असतो तो टाकला तरी चालेल. मी थोडीशी हळद टाकते, थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट टाकू शकता तुम्ही, थोडंसं टाकते स्पायसी. तुम्हाला आवडते की नाही स्पायसी ते सांगा. थोडंसं तिखट, त्याच्यानंतर मीठ टाकू आपण. वेट मीठ घेतलं, मीठ अंदाजाने टाका कारण एकदा मिक्स केल्यावरती मग बेसन पीठ टाकून आपल्याला ॲडजस्ट करायला लागतं जर जास्त मीठ झालं तर. सो खेकडा जिलेबी बनवायचं आहे तो मीठ अंदाजाने टाका व्यवस्थित, म्हणजे खारट नाही होणार तर. ठीक आहे, मला जर अंदाज आहे तसं मी माझं माझं टाकून घेते व्यवस्थित. ह्या ह्याला मी आता ह्याच्यामध्ये हे जे आपलं आहे ते पाणी ते टाकणार आहे, तसं व्यवस्थित येईल. तुम्ही कुठून बघता हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा, आणि तुम्ही काय केलं, पावसात भिजलात की नाही ते नक्की सांगा. तसं तर हा आपला जूनमधला प्लाव पाऊस नाही आहे जून महिन्यातला, सो भिजला तर आजारी पण पडू शकता. तसं तर आजारी पडण्याची भीती मला पण आहे, पण मला पण भिजावंसं वाटतंय because खूप जास्त गरमी होते, सहनच होत नाही एवढी गरमी झाली. अजून दोन दिवस पडला तर बरं होईल, म्हणजे कसं थोडं गार वाटेल. थोडंसं अजून मी घेते बेसन पीठ, मला कमी वाटतोय ना. मस्त आपलं झालंय ऑलरेडी बॅटर. मी कशी टाकते तेलामध्ये ते सो बघ बघा तुम्ही कशी तेलामध्ये सोडते ते. ठीक आहे, ऑफिस वगैरे असल्यामुळे खूप व्हिडिओज आहेत ते एडिट करायला टाईम नाही भेटत आहे, पण जसं जसं मला जमतं तसं तसं मी करते. मी सारखी बाहेर बघते, <laughs> मला असं वाटतंय की परत पाऊस पडणार आहे, त्याची वाट बघते कारण हवा सुटले.
मी एकदम साधी खिचडी करणार आहे. रात्रीचं जास्त नाही जेवत. मुगाची डाळ टाकूया आपण. जास्त टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी म्हणजे आम्हाला जेवढं आवडतं ते टाकते मस्तपैकी. मुगाची डाळ, त्याच्यानंतर तुळाची तुळची डाळ, हे धुवून घेऊया आपण फर्स्ट. एवढे ग्लास म्हणजे कप, सॉरी कप, <laughs> दोन कप मी राईस घेतलेला आणि एक कप भरून दोन्ही डाळ मिक्स असं हे आहे. तीन ग्लास झाले ॲक्च्युली. मी याच्यात टोमॅटो पटापट असंच कापून घेते. ते कढई पण तोपर्यंत पटापट टाकून रेडी होते. हा भात पाच दहा मिनटात जास्तीत जास्त होतो. जास्त स्पायसेस नाही टाकत आम्ही. मी हळद टाकते फक्त, थोडंसं गरम मसाला. कोणाला जेवणात तूप आवडतं मला सांगा, कारण आमच्याकडे तूप तर खूप आवडतं. मोस्ट ऑफ टाकतोच मी चवीनुसार. ह्याच्यामध्ये कमी चालेल, नंतर वरतून टाकू शकतो. त्यामध्ये एक अशी हाफ कप मिरची टाकायची, थोडंसं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि कुकरचं झाकण लावून द्यायचं. सो झाला सेट. तर आपण पटापट भजी करून घेऊया. थोडासा ओवा टाकायचा, ओवा पोटासाठी चांगला असतो. तो ओवा घेतला, तो मस्तपैकी क्रॅश करून क्रश करून सॉरी क्रश करून टाकून द्या. इथे जे टिश्यू पेपर मी अरेंज केले त्यात ओवा टाकलाय. आता बघा हे मिक्स करते मी.
जातोय मी, बोलू नको काय.
गॅस म्हणजे तेल तेल तापले मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये पहिले थोडंसंच टाकून बघूया. मला कुठे दाखव, इथेच ठेवते मी. आणि हां, मला काही सजेशन द्यायचे असेल तर प्लीज सांगा की मी अजून काय करू शकते आणि काय कमी असेल ते पण सांगा की कुठे चुकते वगैरे. सो मी तसं करेक्शन करू शकते ना. सो नवीन नवीन गोष्टी आता मी पण शिकते यूट्यूबवरती नवीन असल्यामुळे. सो तुम्ही गाईड केलात किंवा काय कसं मी करू शकते अजून. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, खूप गरज आहे चॅनलला सबस्क्राईब करायची.
हे बघ, ह्याच्यात ना खूप बेसन टाकायची गरज नाही लागली, असे मस्त दिसते ना. गॅस पूर्ण फा पूर्ण फास्ट करायचं ते फास्ट. थोडंसं टाकून बघूया आपण तेल गरम झालंय का. Not yet, होईल हळूहळू. थोडंसं पाच मिनटं थांबून बघूया. कॅमेरा फोटो काढतोय मध्ये मध्ये माझा. आपला भात पण रेडी होतोय साईडला. टेन मिनिट्समध्ये पटकन होऊन जातं. मग दिसतंय होतंय. तेल व्यवस्थित तापलं ना की थोडंसं मीडियम फ्लेमवरती करायचं. मग तुम्ही बोलाल काय भजी शिकवते मला, मला तर येते, पण <laughs> मी माझे टेक्निक सांगते. तुम्ही कसं करता ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. सो यूट्यूबवरती नवीनच आहे ना, असं थोडं थोड्या गोष्टी सांगते, तर तुम्ही बघा आणि सांगा हे जे मी वेगळ्या पद्धतीने थोडीशी भजी केली तुम्हाला आवडली की नाही आवडली, ठीक आहे. तर तुमची काय पद्धत असेल इझी अजून किंवा टेस्टी अजून, ह्यात काय मिक्स करू शकता अजून. आपण पालक पण मिक्स करणार I think so, पण पालक अवेलेबल नव्हतं, खायची होती, सो त्याच्यामुळे केलं. आता थोडंसं गरम व्हायला लागलं आहे. पावसाने संध्याकाळची टांग दिली, अजून आला नाही आहे. ठीक आहे, बघ उद्या पण पडणार आहे बोलतोय, आता पडेल की नाही देवाला माहिती. सो इथे ना हे झालंय. आता ह्याच्यात मस्तपैकी आपण आहे ना टाकून भजी टाकू, खेकडा भजी. ती मस्त पडतात ना. तुम्ही एक साथ चार पाच टाका, म्हणजे कढई थोडीशी मोठी आहे म्हणून. मस्त होतं ना. बारिश कब आएगी I don't know. थोडंसं मीडियम वरती करायचं. मी असं जेवण बनवताना बाय the way पाऊस पडला तर आनंद झालाय की नाही मला सांगा नक्की. की आता झाले आता ना ह्याला आपण थोडंसं एक शिटी कुकरची घाबरवते. मस्त असं ना पलटूया. दिस ॲक्च्युली खेकडा भजी आहे. तुम्ही तुम्हाला दाखवते मी, विश्वास नाही होणार तुम्हाला. शो you.
ऑर्डर पण देऊ शकता, मी देईन बनवून तुम्हाला. ओके, मस्त दिसतात बघा तुम्ही. खेकडा ॲक्च्युली खेकडा भजी आहे. बघ हवं आहे ते. पाऊस पडला तर मजा येईल.
मध्यरेल्वेच्या धामणी रेल्वे स्थानकावरचे पत्रे उडाले. बदलापूर, वामी आणि परिसरात सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस, प्रवाशांची तारांबळ.
ते खेकडा भजी सी खेकडा भजी काढून ठेवूया आपण मस्त टिश्यू पेपरमध्ये आणि पुढेचे टाकून घेऊया पटापट.
नवी मुंबईतील ऐरोलीत धुळीचं वादळ, शहरात रिमझिम पावसाला सुरुवात. धुळीनं वादळ आल्यानं भीषण वाढण्याची शक्यता. मुंबईतील जोगेश्वरीत वादळामुळे झाडं, नारळाचं झाड कोसळलंय. जोगेश्वरीतल्या मेघवाडी नाका परिसरातली ही घटना. समोरील रस्ताही नीट दिसत नसल्यानं दुचाकी आणि चारचाकी चालकांचे हाल झाले.
मस्त झालं.
पण झालं ना,
धामणीमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस, वाऱ्यामुळे धुळीचं साम्राज्य.
हो.
अचानक सुरू झालेल्या पावसानं नागरिकांची तारांबळ.
हो ना, खूप तिखट नाही झालं, मिरची पण टाकले.
मुंबई शहराला आज एक दिवसाआड पाणी पुरवठा होणार.
छान झालंय.
धामणी धरणामध्ये फक्त दहा टक्केच
मिरची भजी थोडी आहे तिखट व्हायला.
टाकून बघ.
पाणीसाठा शिल्लक राहिल्यानं प्रशासनाचा हंगाम.
छान झालं.
झालं.
मस्त, एकदम भारी.
मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पावसाला सुरुवात.
बघा
कांद्याला सहा ते अठरा रुपये दर. उत्पादन खर्च निघत नसल्यानं शेतकरी संकटात.
भारी झाले, तुम्ही करून बघा.
कार्ला मळवळी ग्रामस्थांकडून इंद्रायणी नदीची महाआरती. कार्ला महामळवली पुलाचं काम पूर्ण करणाऱ्या अधिकाऱ्यांना जागं करण्यासाठी ग्रामस्थांचं हे पाऊल.
सो असं मी पटापट करून घेते आणि मग तुम्हाला खिचडी दाखवते. ओके, बघा माझी खेकडा भजी नक्की करा. Okay, bye bye. So इथे मस्त आपलं जेवण रेडी झालेलं आहे. मस्त खिचडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता अशी मस्त वाफ आले कुकर खोलल्या खोलल्या. सो ही सिम्पल खिचडी आहे, जशी मी बनवले तशी बनवू शकता तुम्ही, किंवा त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स टाकून पण मस्त बनवू शकता. सो अशी मस्त ना सुटसुटीत खिचडी झाली. तुम्हाला जर थोडीशी ओलसर हवी असेल तर थोडं जास्त पाणी टाका, ती ओलसर होऊन जाईल. ठीक आहे. सो इथे खिचडी मस्त झाले आणि आपल्या भज्या पण मस्त झाल्यात. सो पटापट तुम्ही असं ट्राय करा आणि बनवून मला सांगा की कसं झालं आहे. आम्ही खाऊन बघितलं, एक नंबर झालेला. पुढे तुम्हाला डिश दिसेलच. आणि thanks for watching. चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. सो अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. Bye bye.